मित्रांनो, आजचा जो प्रश्न आहे, can we claim life insurance amount before death, म्हणजे मृत्यूपूर्वी, स्वतःच्या मृत्यूपूर्वी आपण लाईफ इन्शुरन्सची अमाऊंट जी आहे डेथसाठीची ती क्लेम करू शकतो का, म्हणजे घेऊ शकतो का? आता हा प्रश्न थोडासा जर अवघड वाटत असेल तुम्हाला तर सोपा करून सांगतो. तुम्ही स्वतःसाठी एक इन्शुरन्स काढलेला आहे आणि त्या इन्शुरन्समध्ये तुम्हाला 50 लाखाची मदत देण्यात आलेली आहे. जर तुमची डेथ होती तर तुमच्या नॉमिनीला ती मिळणार आहे. अशा वेळेस जर तुमची डेथ होत नाहीये परंतु इतर काही गोष्टी होत आहेत तर त्यावेळेस तुम्हाला इन्शुरन्सची अमाऊंट क्लेम करता येते का, इन्शुरन्स कंपनीकडून घेता येईल का, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि तुम्हाला जर पर्सनल कन्सल्टन्सी पाहिजे, कशाची, इन्व्हेस्टमेंटसाठीची, ओके, फायनान्शियल कन्सल्टन्सी, अगदी तुम्ही रिटायरमेंटच्या जवळपास असू द्या 5 ते 7 वर्ष, किंवा तुम्हाला लाईफ लॉंग, तुमचा लहान मुलगा असू द्या 1-2 वर्षाचा आणि त्याला त्याच्या लाईफ टाईम रिटर्न पाहिजे असेल तरी आम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सर्व माहिती योग्य पद्धतीने दिल्या जाईल. Paisa Zala Motha या चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. आजचा आपला टॉपिक आहे सुरक्षित गुंतवणूक आपण कशा प्रकारे करणार आहेत आणि इन्शुरन्सच्या माध्यमातून म्हणजे बिफोर डेथ इन्शुरन्सची अमाऊंट घेता येते का, तर बघूया. लाईफ इन्शुरन्स जो असतो जनरली कधी वर्क करतो, जेव्हा इन्शुअर्डची डेथ होते, म्हणजे ज्यांनी पॉलिसी होल्डर असतो त्याची जर डेथ झाली तर त्याच्यानंतर ती जी अमाऊंट आहे ती त्याच्या कुटुंबियांना मिळत असते. परंतु काही केसेस असतात, काही केसेस कसा की death benefit, ABD accelerated death benefit, critical illness rider आणि लाँग टर्म केअर रायडर, हे जर रायडर असतील तर तुम्हाला ही जी पॉलिसीची अमाऊंट आहे किंवा तुमची इन्शुरन्सची अमाऊंट आहे तर तुमच्या मृत्यूपूर्वीच घेता येते. आता याचा अर्थ काय नेमका, तर सगळ्यात पहिला जो आहे ॲक्सलरेटेड डेथ बेनिफिट, याच्यामध्ये काय होतं, जर पॉलिसी होल्डर जो असेल, पॉलिसी होल्डरला काही टर्मिनल इलनेस झाले, काही असे आजार झाले तर ज्याच्यामुळे तो काम करू शकत नाही आहे किंवा ज्याच्यामुळे तो त्याचं मरण होणार हे निश्चित आहे, तर अशा वेळेस इन्शुरन्सला काही pay out claim part of their insurance, म्हणजे त्याची जी सम अश्युर्ड आहे तर त्याच्यातला काही पार्ट पे केला जातो. ओके, पूर्ण नाही जाणार पण त्यातला काही एक पार्ट दिला जाईल. आणि ही अमाऊंट कशावर डिपेंड असेल की इन्शुरन्सचा क्रिटिकल टर्मिनल इलनेस कुठला आहे आणि सध्याची त्याची पॉलिसी टर्म कंडिशन काय आहे त्यानुसार. सोबतच काही फंड मग त्याला दिला जाऊ शकतो जो की त्याच्या मेडिकल एक्सपेन्सेस आणि फायनान्शियल नीड पूर्ण करू शकतो. हां, आता हे जे आहे हे ॲक्सलरेटेड डेथ बेनिफिट हे रायडर आहे. रायडर म्हणजे आपण जशा एखादी नवीन गाडी घेतोय, टू व्हीलर घेतोय, फोर व्हीलर घेतोय, त्याच्यात कशा ॲसेसरीज येतात ॲडिशनल, तसं याच्यात रायडर येतं ॲडिशनल. हे जर रायडर असेल तुम्हाला तर तुम्ही स्वतःच्या मृत्यूपूर्वीसुद्धा इन्शुरन्सचे पैसे क्लेम करू शकता टर्म अँड कंडिशननुसार. ओके, त्याच्यानंतर आहे critical illness rider. आता critical illness rider म्हणजे काय की ज्या वेळेस माणसाला असे काही आजार होतात, फॉर एक्झाम्पल हार्ट ब्लॉकेज झाले किंवा कॅन्सर झाला, अशा वेळेस माणूस काम करू शकत नाही, जेणेकरून काय होतं की त्याचा सोर्स ऑफ इन्कम बंद पडतो, परंतु मेडिकल एक्सपेन्सेस खूप चालू राहतात. अशा वेळेस जर critical illness rider असेल तर पॉलिसी होल्डरला काही अमाऊंट दिल्या जाते की ज्याच्यामुळे त्याचे मेडिकल कवर आहे त्यात मदत होते, सोबतच फायनान्शियल स्टेबिलिटी राहू शकते. ओके, आणि तिसरा आहे लाँग टर्म केअर रायडर. हा जो तिसरा रायडर आहे हा रायडर खूप कमी पॉलिसींना ॲप्लिकेबल असतो, परंतु याच्यात लाँग टर्म मेडिकल केअरचा प्रोव्हिजन केलेला आहे. म्हणजे तुम्हाला जर काही क्रोनिक इलनेस झाले, आता क्रोनिक इलनेस तुम्ही इंटरनेटवर इझिली बघू शकता, ज्याच्यामध्ये हार्ट डिसीज आहे, स्ट्रोक आहे, हाय BP आहे, हायपर टेन्शन आहे, लंग कॅन्सर आहे, अस्थमा आहे आणि बरेचसे मल्टिपल डायबिटीज, आर्थरायटिस सारखे आजार आहे. ओके, प्रत्येकाची कॅटेगरी वेगवेगळी आहे. तर मग अशा वेळेस नर्सिंगसाठी, होमस्टेसाठी आणि हेल्थ केअर आणि असोसिएटेड लिव्हिंग एक्सपेन्सेससाठी तुमची जी पॉलिसी ज्या कंपनीकडनं घेतली आहे ती कंपनी तुम्हाला तुमच्या मृत्यूपूर्वीच काही एक अमाऊंट पे करू शकते, परंतु ही डायरेक्टली पे होणार नाही. यासाठी तुम्हाला सगळ्या मेडिकल प्रोसेसमधून जावं लागेल आणि त्या मेडिकल प्रोसेसचे रिपोर्ट तुमच्या पॉलिसीच्या कंपनीला सबमिट करावी लागेल. ओके, आणि तुम्ही जर आत्ता चांगल्या कंडिशनमध्ये असाल आणि तुम्हाला एक चांगली उत्तम पॉलिसी काढायची असेल जी तुम्हाला लाईफ टाईम पे आउट देऊ शकेल, तर त्यासाठी हा माझा नंबर आहे आपला, तुम्ही या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमची पॉलिसी काढू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.